पुणे बलात्कार प्रकरणातील नराधम अद्यापही मोकाट आहे. अठ्ठेचाळीस तासानंतरही नराधमाला पकडण्यात यश आलेलं नाहीये. नराधम दत्तात्रय गाडेला बेड्या नेमक्या कधी घालणार? नराधमाला पकडण्यात पोलिसांना सपशेल अपयश आलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं, घटना अतिशय गंभीर आहे, मात्र तरी सुद्धा हा नराधम अद्यापही मोकाट असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं, अठ्ठेचाळीस तास या घटनेला उलटलेले आहे. मंगळवारी सकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान ही धक्कादायक अशी घटना घडली, मात्र तरी सुद्धा हा व्यक्ती, हा जो नराधम आहे तो अद्यापही पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाहीये. अद्यापही तो मोकाटच असल्याचं कळतंय. हा नराधम जो आहे तो नेमका गेलाय कुठे? हा पुण्यातून पळून जाण्यात अपयश यश त्याला मिळालेलं आहे का? मात्र पोलीस त्याच्या मागावर असून सुद्धा पोलिसांना अपयश नेमकं का येतंय हे असे एक ना अनेक सवाल जे ते सध्या उपस्थित झालेले आहेत. पुणे बलात्कार प्रकरणातला हा नराधम जो आहे, ज्याची दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय, दत्तात्रय गाडे असं याचं नाव आहे, ज्यानं एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार केलेला आहे. या तरुणीशी आधी तो गोड बोलून तिला एस टी बसमध्ये घेऊन जातो, शिवशाही बसमध्ये घेऊन जातो आणि त्या ठिकाणी तिच्यावरती लैंगिक अत्याचार करतो, बलात्कार करतो आणि हा नराधम तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटतात तरी सुद्धा पोलिसांच्या हाती लागत नाहीये. त्यामुळे दत्तात्रय गाडेला नेमक्या बेड्या कधी घातल्या जाणार हा सवाल आता उपस्थित होतोय. मुंबई पुणे ही जी शहरं आहेत, मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुण तरुणी शिक्षणासाठी येत असतात आणि असं असताना पुण्यासारख्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडते ही निश्चितच निंदनीय बाब आहे. मात्र ही घटना घडल्यानंतरही हा नराधम तब्बल अठ्ठेचाळीस तास मोकाट राहतो ही त्यापेक्षा जास्त दुर्दैवी बाब म्हणावी लागणार आहे. एकंदरीत या संदर्भात आपण बघितलेलं होतं, पोलिसांची प्रतिक्रिया सुद्धा समोर आलेली होती. लवकरात लवकर आम्ही नराधमाला पकडू अशा प्रकारचीच ही प्रतिक्रिया होती. मात्र तरी सुद्धा तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटलेले आहेत तरी सुद्धा हा नराधम पोलिसांच्या तावडीत सापडलेला नाही. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून, ते आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडले गेलेले आहेत. अक्षय, आपण काल पोलिसांची प्रतिक्रिया ऐकली होती. या नराधमाला पकडण्यासाठी आठ पथकं तैनात करण्यात आलेली आहे, आम्ही चौकशी करतोय अशा प्रकारची प्रतिक्रिया होती. आठ पथकं तैनात असून अठ्ठेचाळीस तास एका व्यक्तीला पकडण्यासाठी लागताय. सविस्तर अपडेट या संदर्भात.
खरं तर अठ्ठेचाळीस तासांपेक्षा अवधी जो आहे तो अधिक आहे, कारण ही घटना जी आहे ती परवाची आहे आणि आज दोन दिवस उलटून गेल्यानंतरचेही काही तास जे आहेत ते उलटले आहेत, पण अजूनही आरोपी जो आहे तो पोलिसांच्या ताब्यात नाही आहेत. पुणे पोलिसांची स्वारगेट पोलिसांचं पथक असेल, पुणे पोलिसांची गुन्हे शाखा असेल, असे अनेक पथकं जे आहेत ते आरोपीच्या मागावर आहेत.
काल देखील या आरोपीच्या घरच्यांची देखील चौकशी जी आहे ती या पोलिसांनी केलेली आहे. त्याच्या भावाला देखील काल पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, त्याच्याकडून देखील कसून चौकशी करण्यात आलेली आहे. हा आरोपी इतका शातीर आहे, त्याच्यावर जवळपास सात गुन्हे दाखल असल्यामुळे हा पोलिसांना गुंगारा देण्याचा अनेक ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न करत असल्याचं देखील तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे सी सी टी व्हीच्या आधारे अनेक वेळा त्याचं चित्रीकरण जे आहे ते देखील पोलिसांकडनं तपासलं जात आहे. त्याचे पॉसिबल सगळे जे लुकआउट्स आहेत, त्याचे पॉझिट पॉझिटिव्ह जे स्पॉट्स आहेत त्याचा देखील तपास जो आहे तो देखील पोलिसांकडून सुरू आहे. आणि एकंदरीतच आपण जर बघायला गेलं तर आठ ते दहा पथकं जे पोलिसांचे आहेत ते काही शहराच्या बाहेर, काही जिल्ह्यात आणि काही अनेक एस टी स्टँडवर सुद्धा या आरोपीचा शोध घेत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आरोपी पकडला जाईल अशी ग्वाही जी आहे ती आजही पोलिसांकडून देण्यात येते.
निश्चितच धन्यवाद अक्षय दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण बघितलं आठ ते दहा पथकही या नराधमाच्या मागावर आहे, मात्र आता या नराधमाला बेड्या नेमक्या कधी घातला जाणार हाच सवाल आहे. आणि यानंतर आणखी एक मोठी बातमी आहे, पुण्यातूनच आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरण ताजं आहे, मात्र असं असताना पुण्यात आणखी एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यात कॅब चालकाकडून एका महिलेची छेडछाड करण्यात आलेली आहे. पुण्यातील कल्याणी नगर परिसरामध्ये कॅब चालकानं महिला सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेची छेडछाड केलेली आहे. कॅब चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार आपण बघतोय कल्याणी नगर या ठिकाणी एका कंपनीमध्ये ही महिला काम करते. तिथून तिने घरी जाण्यासाठी कॅब बुक केली. संगमवाडी रोडवरती बुक केलेली कॅब तिला घेण्यासाठी आली. महिला कॅबमध्ये बसली आणि त्यानंतर चालकानं गाडीतील आरसा महिलेच्या दिशेने वळवला. आरशामध्ये महिलेकडे वाईट नजरेने तो पाहत होता आणि काही अश्लील इशारे करत होता. महिलेने कॅब अर्ध्या रस्त्यामध्ये थांबवण्यास चालकाला सांगितलं. कॅबमधून ती उतरली आणि पीडित महिलेने थेट पोलीस स्थानक गाठलंय, तक्रार दिली आहे. पोलिसांनी तात्काळ सुमित कुमार या चालकाला अटक सुद्धा केली असल्याचं बघायला मिळत आहे. तर आपण बघितलं या दोन्ही घटना, अर्थातच पुण्यामध्ये खरंच महिला सुरक्षित आहेत की नाही हा मुद्दा उपस्थित करणाऱ्या, हा प्रश्न उपस्थित करणाऱ्या घटना आहे. शिवाय राज्यभरातल्या काही ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स आता वेगवान स्वरूपात बघूयात. सहा जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. कमाल तापमानाचा पारा अडतीस अंशांच्या पार गेलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. आज ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर शुक्रवारी ठाणे जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. देशभरात उत्तरेकडील राज्यांमध्ये तुफान पावसाची शक्यता आहे, तर दक्षिण भारतात देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा अंदाज हा सध्या तरी वर्तवला जातोय. मुंबईसह सहा जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
सांगली शहरातील म्हसोबा मंदिराला महापालिकेने घरपट्टीची नोटीस पाठवली आहे. म्हसोबा मंदिराच्या नावे एक हजार बासष्ट रुपयांची घरपट्टी भरण्याची नोटीस आहे. तर म्हसोबा मंदिर हे कोणत्याही ट्रस्ट अथवा मंडळाच्या अखत्यारीत नाही, त्यामुळे घरपट्टी बिल कोण भरणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कल्याणमध्ये आणखी एका अनधिकृत इमारतीवर कारवाई झालेली आहे. कारवाईपूर्वी इमारत बेकायदेशीर असल्याची कल्पना रहिवाशांना नव्हती. महापालिकेच्या कारवाईमुळे सव्वीस कुटुंब बेघर झाली आहे. महापालिकेने कल्याण पूर्वेकडील चिंचपाडा परिसरात वक्रतुंड या इमारतीवर कारवाई केलेली आहे. अमरावतीमधल्या निर्दयी आईविरुद्ध चिखलदरा पोलिसात गुन्हा दाखल झाला. सिमोरी गावात जन्मदात्या आईने बावीस दिवसांच्या बाळाला तब्बल सहाशे पासष्ट वेळा विड्याने चटके दिले आहे. आता अंधश्रद्धा निर्मूलन बाल अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार तिच्या विरुद्ध गुन्हा देखील दाखल झालेला आहे. बाळाला पुढील उपचारासाठी नागपूरला पाठवण्यात आलेलं आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळमध्ये शेवग्याच्या शेंगांसाठी एकाने सख्या भावाचाच खून केलेला आहे. घरासमोरच्या झाडावरून चार शेवगाच्या शेंगा तोडल्या. या रागातून चंद्रकांत चासकर यांच्या मुलांनी आणि पत्नीने सुभाष चासकर यांना बेदम मारहाण केली आहे. त्यानंतर सुभाष यांचा जागीच मृत्यू झाला. पोलीस या संदर्भात पुढील तपास करतायत. नांदेडमध्ये तरुणावर चाकू हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये बत्तीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. तरुण दुचाकीने जात असताना दोन हल्लेखोरांनी तीक्ष्ण हत्यारानं वार केले. पोट आणि मानेवरती गंभीर वार झाले. सदरची घटना सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. हत्या प्रकरणी पुढील तपास सध्या पोलीस करतायत. पालघरमध्ये पंचवीस लाख रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त झाले आहे. पालघरमध्ये एमडी ड्रग्ज विरोधात आठवडाभरात पालघर पोलिसांकडून दुसऱ्यांदा मोठी कारवाई झाली आहे. कारवाईमध्ये बांद्रामध्ये एकाला पोलिसांकडून अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. रोहित पवार यांनी प्रशांत कोरटकरवर निशाणा साधलाय. ज्या महेश मोतेवारने लाखो लोकांना हजारो कोटींचा गंडा घातलाय, त्याच्या गाड्या आणि पैसे कोरटकरकडे असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय. माजी राज्यपालांपासून केंद्र आणि राज्य सरकारमधील मोठ्या नेत्यांसोबत कोरटकरची उठबस आहे, त्यामुळे कोरटकर सारख्या विकृत प्रवृत्तीची हिंमत वाढल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय.
प्रशांत कोरटकरचं तोंड काळं करून गाढवावरती धिंड काढू असा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकीचा फोन आला. या प्रकरणामध्ये आता संभाजी ब्रिगेडने उडी घेतली आहे. पनवेलमध्ये पत्रकार परिषद घेत त्यांनी हा इशारा दिलेला आहे. शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केल्यानं प्रशांत कोरटकर अडचणीत आलाय. कोल्हापूर पोलिसांनी कोरटकर विरोधात अजामीनपात्र कलमांअंतर्गत गुन्हे दाखल केले. कोल्हापूर पोलिसांचं पथक नागपूरमध्ये दाखल झालंय. प्रशांत कोरटकरला ताब्यात घेण्याची देखील शक्यता आहे. कोरटकर आणि राहुल सोलापूरकर विरोधात धाराशिवमध्ये शिवप्रेमींनी निषेध आंदोलन केलं. इंद्रजित सावंतांना कोरटकरने दिलेल्या धमकी प्रकरणी आणि राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्याविरोधात शिवप्रेमींकडून निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुणे महापालिकेचं अंदाजपत्रक चार मार्चला सादर होणार आहे. महापालिका आयुक्त स्थायी समितीसमोर अंदाजपत्रक मांडलं जाईल आणि याच दिवशी महापालिकेची मुख्य सभा घेऊन त्याला मंजुरी देखील मिळण्याची शक्यता आहे. जोगेश्वरीमधल्या रुग्णालयातील अतिदक्षता विभाग मागील अनेक दिवसांपासून बंद आहे. जोगेश्वरी पूर्वमधील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअरमधील हा प्रकार आहे आणि त्यामुळे जोगेश्वरी, गोरेगाव, आरे कॉलनी परिसरातील रुग्णांची हेळसांड होती आहे. अनेक रुग्णांना आपला जीव देखील गमवावा लागलेला आहे. जोगेश्वरीच्या महादेव गुंफा परिसरात भेसळयुक्त मिठाईची विक्री होते आहे. दरवर्षी महाशिवरात्री निमित्त जत्रेचं आयोजन केलं जातं, मात्र मिठाई दुकान आणि निकृष्ट भेसळयुक्त मिठाईची विक्री त्यांच्याकडून आणि केली जात असल्याचं समोर येत आहे. घाणेरड्या ठिकाणी मिठाई बनवतानाचा व्हिडिओ देखील आता समोर आलेला आहे. अहिल्यानगरमधील राहता शहरामध्ये शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना आक्रमक आलेली आहे, आक्रमक झालेली आहे, आमने सामने आलेली आहे. शिंदे गटाकडून संजय राऊतांच्या विरोधात तर ठाकरे गटाकडून नीलम गोऱ्हेंच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आलेली आहे. काही काळ तणावाचं वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालंय. महाशिवरात्री निमित्त नदीवर आंघोळीसाठी गेलेले तीन युवक नदीच्या पात्रात बुडाले. या तिघांचाही शोध बचाव पथक करत आहे. तर राजुराच्या चुनाळमध्ये हे युवक वर्धा नदीवरती आंघोळीसाठी गेले. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं ते तिघेही बुडाले असल्याचं सांगितलं जात आहे.
महाराष्ट्राच्या लावणीची भुरळ अगदी पोलंडच्या तरुणाईला पडली आहे. शिवाजी विद्यापीठाच्या युवा कलाकारांसोबत पोलंडच्या युवक युवतींनी लावणी सादर केली आहे. त्यांच्या ठसकेबाज लावणीनं सर्वांचीच मनं जिंकलेली आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी आता क्रिकेटचं मैदान गाजवलेलं आहे. सांगलीच्या तासगावमध्ये आयोजित आमदार चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये रोहित पाटील यांनी धडाकेबाज फलंदाजी केली आहे. बारा चेंडूत सोळा धावा घेत रोहित पाटील नाबाद राहिले.
पॉलिटिक्स में भी ऑफ स्ट्राइक पे और अजय पाटिल बॉलिंग के लिए चार रन होता हुआ रोहित पाटिल जी की।
शिवसेना नेते, माननीय आमदार आणि मंत्री महोदय या सगळ्यांनी मंचावर यावं.
सीमा प्रश्नावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधला.
जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता पक्ष, मी काय म्हणतो ऐकून घ्या.
बेळगावचं मणिपूर करायचंय का? बेळगावात एकनाथ शिंदेंना पाठवा, ते कधीच तिथे गेलेले नाही असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्यावर संजय राऊतांनी टीका केली आहे.
शिवसेना नेते, माननीय आमदार आणि मंत्री महोदय या सगळ्यांनी मंचावर यावं.
जर भारतीय जनता पक्षाबरोबर राज्य निर्माण झालं असतं, भारतीय जनता.
पुण्यात शिवभक्तांनी कर्नाटकच्या गाड्यांना पुन्हा काळं फासलं. कर्नाटक सरकारने मराठी माणसाची माफी मागेपर्यंत त्यांच्या बसेस महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही हा इशारा आंदोलनकर्त्यांनी कर्नाटक सरकारला दिला. त्यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे. रोहित दुबईच्या रस्त्यांवर फिरताना त्याला पाहून लोकांनी त्याच्याभोवती मोठी गर्दी केल्याचं दिसतंय. लोक त्याच्यासोबत सेल्फी घेण्याचा प्रयत्न करताय. यावरून दुबईमध्ये देखील रोहितची मोठी क्रेज आहे, लोकप्रियता आहे हे दिसतंय. त्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. भारतीय क्रिकेट संघ सध्या चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेसाठी दुबईमध्ये आहे. छावा चित्रपट सध्या धुमाकूळ घालतोय आणि असं असताना आता या चित्रपटासंदर्भात मोठी अपडेट समोर आली. छत्रपती संभाजी महाराजांची ही शौर्यगाथा तेलुगू भाषेमध्ये प्रदर्शित होणार आहे. याबाबत निर्मात्यांनी अधिकृत पोस्ट करत माहिती सुद्धा दिलेली आहे.
हम शोर नहीं करते.
भाजपा आमदार सुरेश धस यांनी मस्साजोगमध्ये जात सरपंच देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. तर हत्या प्रकरणामध्ये पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन आणि पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे सह आरोपी झाले पाहिजे अशी मागणी धस यांनी केली आहे. तर डॉक्टर संभाजी वायबसे यांची देखील चौकशी व्हायला हवी ही मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि सरकारवरती आमचा विश्वास आहे असं धनंजय देशमुख म्हणाले आहे. लवकरात लवकर तपास करून माझ्या वडिलांना न्याय द्यावा ही मागणी वैभवी देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
मसाजोगमधल्या ग्रामस्थांचं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी त्यांचे बंधू धनंजय देशमुख आणि गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन पुकारलंय. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे. त्यानंतर आता मस्साजोगमधील आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित सुद्धा करण्यात आलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मस्साजोग वासियांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा राज्यातील सर्व ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा इशारा सरपंच संघटनेनं दिला.
संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई यांची तर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये जर कृष्णा आंधळेला अटक केले नाही आणि हे जे पकडलेले आरोपी आहेत त्यांची इन कॅमेऱ्यामध्ये नार्को टेस्ट घ्यावी, अशी सगळ्यात महत्त्वाची माझी मागणी.
देशमुखांच्या न्यायासाठी सरपंच संघटनेने पाठिंबा दिलाय.
मसाज.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घोषणा झाली आहे. संतोष देशमुखांचा खटला उज्ज्वल निकम लढणार आहे. राज्य सरकारने उज्ज्वल निकम यांची आता विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. त्यामुळे देशमुख कुटुंबियांची एक मागणी पूर्ण झाली आहे. ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीनंतर दमानिया यांनी प्रतिक्रिया दिली. मला काय वाटतं यापेक्षा देशमुख कुटुंबाला, धनंजय देशमुखांना काय वाटतं ते महत्त्वाचे. निकम यांच्या क्रेडिबिलिटीवरती कुणीही शंका घेऊ शकत नाही. न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्कीच करणार असं मला वाटतं, असं देखील दमानिया म्हणाल्या. मला त्यांच्या वकिली व्यवसायाबद्दल काही बोलायचं नाही, हा टोला जितेंद्र आव्हाडांनी ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना लगावला. ते बीजेपी नेते आहेत, सरकार बीजेपीचंच आहे. बीड हत्या प्रकरणातील मंत्रिमंडळात ते आहेत. अशात सरकारी वकिलांची नेमणूक करणं संशयास्पद आहे, हे वक्तव्य आव्हाडांनी केलं आहे. महायुती सरकारमधल्या सात मंत्र्यांसाठी खासगी सचिव आणि ओएसडींची नियुक्ती करण्यात आली. माणिकराव कोकाटे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार या मंत्र्यांसाठी ओएसडीची नियुक्ती झालेली आहे. या संदर्भातला शासन आदेश सुद्धा जारी करण्यात आला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी फिक्सर ओएसडींवरून शिंदे सेनेवर निशाणा साधला. माजी मंत्री संदीपान भुमरे, तानाजी सावंत, संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांच्या ओएसडींवर मिटकरींनी गंभीर आरोप केले. ओएसडींकडून विकास कामांसाठी पाच लाखांची मागणी करण्यात आली आहे, असा गौप्यस्फोट मिटकरींनी यावेळेस केला आहे. विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण शाळेचा परिसर शिवाय स्कूल बसमध्ये मुलांच्या सुरक्षेची जबाबदारी शाळेचीच असणार आहे. ही शिफारस आता विशेष समितीनं केली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत बदलापूरच्या शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर मुलांच्या सुरक्षेसाठी विशेष समिती ही नियुक्त करण्यात आली आहे. त्याचा अहवाल आता मुंबई हायकोर्टामध्ये सादर करण्यात आलेला आहे. या अहवालावर दोन आठवड्यांमध्ये भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश हायकोर्टाने आता सरकारला दिले असल्याचं देखील बघायला मिळत आहे. बातमी अतिशय मोठी आहे आणि आपण पाहू शकतो आता जबाबदारी शाळेची असणार आहे.
शाळेच्या परिसरात आणि बसमध्ये मुलांची जबाबदारी शाळेचीच असेल. मुलांना चांगला आणि वाईट स्पर्श यामध्ये फरक ओळखायला शिकवा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शाळांच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्यास देखील सांगण्यात आलेलं आहे. एक एक शून्य नऊ आठ हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करण्याच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर घर ते शाळा ही जबाबदारी आता शाळेचीच असणार आहे. यानंतर वळूयात वेगवान बातम्यांकडे. नाशिक सिंहस्थ कुंभाबाबत आज महत्त्वाची बैठक पार पडली आहे. प्रयागराज महाकुंभाला भेट दिलेल्या अधिकाऱ्यांकडून तिथल्या व्यवस्थेचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ए आयचा उत्तम असा वापर करा, तंत्रज्ञान महाकुंभ असं स्वरूप या महाकुंभाला द्या, या सूचना फडणवीसांनी या बैठकीत दिल्या. आंगणेवाडीच्या भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आंगणेवाडीमध्ये दाखल झाले. त्यांनी भराडी देवीचं दर्शन घेतलं. पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेंची निवड होऊ दे असं गाऱ्हाणं सुद्धा घातलं.
मग ते लेकराची जी यवजलेली कामं असेल ती तुझ्या शक्तीने परिपूर्ण कर.
जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणेंचं अखेर ठरलंय. दोन अठ्ठावीस फेब्रुवारीला नारायणगावातील कार्यकर्ता मेळाव्यात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सोनावणेंचा पक्षप्रवेश होणार आहे. तर शरद सोनवणे हे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते. ठाकरे गटाच्या संजय पडतेंनी आता शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिंदे सेनेत प्रवेश केला. आज शिंदे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहे आणि त्यांनी भराडी देवीसमोर महाराष्ट्रातील जनतेसाठी गाऱ्हाणं घातलंय. महाराष्ट्रातील जनतेला चांगलं आयुष्य आणि भरभराट मिळू दे, लाडक्या बहिणींना शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे असं गाऱ्हाणं देखील घातल्याचं शिंदे म्हणाले. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी सह्याद्रीवर बैठक बोलावण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वात ही बैठक झाली आहे. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि मुख्य सचिव सुजात सौनिक या बैठकीला हजर होते. मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर असल्याचं बघायला मिळालंय. शिंदे गटाचे माजी आमदार सदा सरवणकर यांनी ठाकरे गटाचे आमदार महेश सावंत यांच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. सरवणकरांनी महेश सावंत यांच्या उमेदवारीला आव्हान देणारी याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर अठ्ठावीस फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा माहीम विधानसभा मतदारसंघ चर्चेत आलेला आहे. कोकणात आलेल्या डॅमेजनंतर ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे लवकरच कोकणचा दौरा करतील. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या या दौऱ्यावरून मंत्री नितेश राणेंनी तोफ डागलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर दुसऱ्या दिवशी पक्षप्रवेश होतील असा दावा मंत्री नितेश राणे यांनी केला आहे.
मराठवाड्यामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न असताना निधी अभावी कामं ठप्प आहे. मराठवाड्यामध्ये जलजीवन मिशनसाठी एक हजार एकोणनव्वद कोटींची गरज आहे. मात्र निधी अभावी हर घर नल या महत्त्वाकांक्षी योजनेचा बोजवारा उडण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व कंत्राटदारांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. जिल्ह्यात जलजीवन मिशनची कामं सुरू असून अनेक कंत्राटदारांचे दोनशे पन्नास कोटींपेक्षा अधिक देयकं थकली आहे. कंत्राटदार अडचणीत आलेले आहेत आणि त्यामुळे कंत्राटदारांनी आंदोलन करत जिल्हा परिषदेसमोर जोरदार घोषणाबाजी केली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय.
पूजा नाव आहे तिला विचारून घ्या बरं म्हणा बाई काय आहे म्हणा, मग नाही.
मिळाले पाहिजे.